हॅलो ऑल, जो गेम आपण आता बघणार होतो 1978 साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Werner Hug आणि काळ्या बाजूला Viktor Korchnoi. तर विक्टर कोर्शनॉयचे फोटो पाहिले तर Viktor Korchnoi सर्वाधिक स्टायलिश chess प्लेयर्सपैकी एक नक्की असेल आणि हा एक मिनिएचर म्हणजे कमी चालींचा डाव आहे जो तुम्हाला नक्की आवडेल. तर डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली होती. knight F3 ही रेटी ओपनिंग आहे जी रिचर्ड रेटी या खेळाडूच्या नावाने ओळखली जाते. E6, G3, D5, bishop G2, C5, castle by white, knight C6, C4, D takes C4, queen A4, bishop D7, queen takes C4, rook C8, knight C3, knight F6, D4, B5 आणि पांढऱ्या खेळाडूच्या D4 चालीनंतर काळ्या खेळाडूने B5 चाल खेळून वजिरावर अटॅक केलेला आहे. तर या अशा परिस्थितीमध्ये पांढरा खेळाडू जो आहे तो वजिराने काळं प्यादा मारू शकत होता, ज्यानंतर कदाचित काळ्या खेळाडूने C takes D4 ही चाल खेळली असती आणि हे असं व्हेरिएशन काहीसं आपल्याला बोर्डवरती बघायला मिळालं असतं, जिथे तुम्ही बघितलं तर काळं प्यादा बरंच पुढे आलेलं आहे, पांढऱ्या घोड्यावर अटॅक आहे आणि त्याचप्रमाणे आता बी आणि सी कॉलम जे आहेत ते काळ्या खेळाडूच्या अटॅकसाठी ओपन झालेले आहेत. तर हेच कदाचित पांढऱ्या खेळाडूला नको होतं, म्हणून B5 नंतर त्याने queen D3 ही चाल खेळली, ज्यानंतर C takes D4, knight takes D4, knight E5 आणि knight E5 चाल खेळून पांढऱ्या वजिरावर अटॅक केलेला आहे. म्हणून queen D1, queen B6, bishop G5, bishop E7, rook C1, castle by black, knight F3, knight takes F3 check, bishop takes F3, rook F2 D8, queen B3, B4. आता B4 चाल खेळून पांढऱ्या घोड्यावर अटॅक आहे म्हणून knight E4, knight takes E4 आणि ही एक अतिशय ब्रिलियंट चाल होती. ज्यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती, सॉरी ज्यानंतर पांढऱ्या खेळाडूची चाल होती bishop टेक्स E7. त्याने पहिल्यांदा घोडा मारला नाही, त्याने पहिल्यांदा bishop एक्सचेंजेस केलेले आहेत. ज्यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती rook takes C1, rook takes C1 आणि ही चाल खेळल्यानंतर आता काळ्या खेळाडूची चाल होती queen takes F2 check. त्याने आता डायरेक्ट वजीर जो आहे तो राजा शेजारी आणून ठेवलेला आहे. आता compulsory king H1, rook C8 आणि rook C8 ही एक अतिशय ब्रिलियंट मूव्ह आहे. का तर हे तुम्हाला आता व्हेरिएशन बघितल्यावर लक्षात येईलच. या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूची चाल होती queen D1. तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की rook C8 या चालीनंतर पांढरा खेळाडू जो आहे तो एकतर काळा घोडा देखील मारू शकत होता किंवा काळा हत्ती देखील मारू शकत होता. पण समजा या अशा परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने let's say काळा घोडा मारला असता तर खूपच मोठी चूक झाली असती. हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बघायला मिळाला असता जिथे आता केवळ वजीरमध्ये येऊ शकतो आणि हा चेकमेट होऊन जाईल. म्हणजेच काळा घोडा मारणं हे अतिशय रिस्की होतं, पांढरा राजा अशा प्रकारे चेकमेट झाला असता. म्हणून rook C8 यानंतर काळा घोडा मारणं तर शक्य नव्हतं. मग असं वाटू शकेल की समजा या अशा परिस्थितीमध्ये हत्तीने हत्ती मारला जाईल, पण त्यानंतर आता तुम्ही जर पाहिलं तर काळा खेळाडू उंटाने हत्ती मारेल आणि आता हे असं व्हेरिएशन आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल की जिथे तुम्ही जर पाहिलं तर पांढरा राजा जो आहे तो एका कोपऱ्यामध्ये अडकून बसलेला आहे. दुसरी गोष्ट, पांढऱ्या खेळाडूकडे वजीर आहे पण काळा राजा आता बऱ्यापैकी सेफ आहे, डिसायसिव्ह अटॅक कुठेही नाहीये. आणि अजून एक मेन प्रॉब्लेम असा आहे की या अशा परिस्थितीमध्ये पांढरा खेळाडू जो आहे तो काही झालं तरीही घोडा मारू शकत नाही, कारण जर घोडा मारला तर हा अशा प्रकारचा चेकमेट बोर्डवरती बघायला मिळेल. म्हणजेच rook टेक C8 नंतर bishop टेक C8 ही चाल पण खेळता येऊ शकते आणि chess इंजिन जी आहे ती ही परिस्थिती जी आहे ती पूर्णपणे काळ्या खेळाडूच्या फेवरमध्ये दाखवत आहे. व्हेरिएशन्समध्ये नक्की चेंजेस होतील, पण या परिस्थितीमध्ये पांढरा राजा कोपऱ्यात अडकल्यामुळे आणि काळा वजीर त्याच्या अगदी शेजारी असल्यामुळे ही परिस्थिती chess इंजिन जे आहे ते पूर्णपणे काळ्या खेळाडूला फेवरमध्ये दाखवतोय. तर एकंदरीत हे सगळं लक्षात घेऊनच rook C8 या चालीनंतर queen D1 ही चाल पांढऱ्या खेळाडूने खेळली होती. कदाचित काही लोकांना असंही वाटू शकेल की rook C8 यानंतर हत्तीही मारला नाही, घोडाही मारला नाही, लेट से फक्त हत्ती बाजूला घेतला, तर प्रॉब्लेम असा होईल की यानंतर काळ्या खेळाडूकडे knight D2 ही चाल आहे आणि आता हिने वजिरावरही अटॅक केलेला आहे, उंटावरही अटॅक केलेला आहे, काहीतरी एक वाचवणं भागच आहे. पण पुन्हा एकदा हेच की समजा वजीर वाचवायचा प्रयत्न केला तर वजीराकडे एकही सेफ जागा नाहीये, वजीर ऑलमोस्ट पूर्णपणे ट्रॅप झालेला आहे, ज्यामुळे जर प्यादं मारलं तर अशी परिस्थिती बोर्डवर येईल की उंट मारला जाईल. आणि ही अशी परिस्थिती आहे की जिथे प्यादाने जरी घोडा मारला तरीही chess इंजिन जे आहे ते आता 7 चालींमध्ये चेकमेट दाखवते, जे तुम्ही शोधायचा नक्की प्रयत्न करा. ही अशी परिस्थिती बोर्डवरती आपल्याला बघायला मिळू शकते. तर एकंदरीतच तुमच्या लक्षात आलं असेल की rook C8 यानंतर पांढऱ्या खेळाडूने घोडा मारला, हत्ती हलवला किंवा हत्ती मारला, हे सगळं त्याच्यासाठी खूप रिस्की होतं. म्हणून त्याची चाल होती queen D1, जी अतिशय परफेक्ट चाल असं chess इंजिन सुद्धा दाखवतंय. ज्यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती rook takes C1, queen takes C1, दुसरा कुठलाही ऑप्शन नव्हता. bishop C6. आता bishop C6 ही चाल खेळल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की पांढरा वजीर जो आहे तो काळ्या उंटाला मारू शकतो, पण जर काळा उंट मारला तर मोठी चूक होईल. हा अशा प्रकारचा एका चालीत चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल. म्हणजेच bishop C6 यानंतर वजीर जो आहे तो उंट मारू शकत नाही, कारण वजीर सुद्धा हत्तीप्रमाणे शेवटची रो सोडू शकत नाही. तर या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूची चाल होती bishop टेक्स B4, कारण मी दाखवलं तसं की वजीराने उंट मारता येणार नाही आणि बाकी जर तुम्ही काही पाहिलं तर सगळ्या रॅन्डम चालच आहेत, त्यामुळे ही देखील एक रॅन्डम चाल त्याने खेळली bishop टेक्स B4. पण या परिस्थितीमध्ये विक्टर कोर्शनोईने एक अतिशय चांगली मूव शोधून काढली. हा व्हिडिओ या ठिकाणी पॉज करा आणि ही मूव शोधायचा प्रयत्न करा. रेडी? या परिस्थितीमध्ये विक्टर कोर्शनोईची चाल होती queen टेक्स E2 आणि ही चाल खेळल्यानंतर पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण तुम्ही जर आता पाहिलं तर या अशा परिस्थितीमध्ये वजीर मारला तर तुमच्या लक्षात येईल वजीर मारल्यानंतर काळा खेळाडू knight टेक्स G3 check हा असा डबल चेक देईल. डबल चेक दिल्यानंतर आता पांढरा राजा जो आहे तो पुढे येऊ शकत नाही, त्याला कंपल्सरी G1 स्क्वेअरवर यावं लागेल. ज्यानंतर knight टेक्स E2 check. आता राजा खरंच कुठेही जरी गेला तरीही फोर्क आहे, त्यामुळे वजीर मारला जाईल. आणि आता जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर एंड गेममध्ये काळ्या खेळाडूकडे 2 मोहरे आहेत, पांढऱ्या खेळाडूकडे एकच मोहरा आहे, प्यादी देखील 3च आहेत, तर काळ्या खेळाडूकडे 5 प्यादी आहेत. म्हणजेच काळ्या खेळाडूने आपला knight ब्लंडर जरी केला, काहीच न मारता ब्लंडर जरी केला तरी त्याच्याकडे 2 प्यादी एक्स्ट्रा आहेत, तो हा गेम नक्की जिंकू शकतो. आणि ही अशी परिस्थिती होती की queen टेक्स E2 यानंतर वजीर मारणं शक्य नव्हतं. मग दुसरी कुठलीही चाल जरी खेळायची झाली तरीही तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल पांढऱ्या खेळाडूकडे खरंच फारशी चांगली चाल कुठलीच नाहीये. त्याने let's say घोडा मारला तर त्यानंतर सुद्धा हे अशा प्रकारचा चेक आपल्याला बघायला मिळेल आणि हे चेकमेट आपल्याला बघायला मिळेल. किंवा अजूनही काही व्हेरिएशन असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर let's say राजा बाजूला घेतला तर राजा बाजूला घेतल्यानंतर सुद्धा chess इंजिन जे आहे ते या पोझिशनमध्ये तीन चालींमध्ये चेकमेट दाखवतंय. राजा जरी बाजूला घेतला तरीही पहिल्यांदा काळा खेळाडू तुम्ही पाहिलं तर एक तर उंट मारू शकतो किंवा अजून मी जर पाहिलं तर queen टेक्स E2 नंतर राजा बाजूला घेतला तर अजूनही काही व्हेरिएशन्स आपल्याला बोर्डवरती बघायला मिळतील, जसे की राजाला अशा प्रकारचा चेक दिला जाऊ शकतो. राजा कंपल्सरी आत जाईल, घोडा जो आहे तो प्यादा मारेल, राजाला पुन्हा चेक आहे, कंपल्सरी प्यादाने घोडा मारावा लागेल आणि ज्यानंतर हे अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल. तर एकंदरीतच तुमच्या लक्षात आलं असेल की queen टेक्स E2 यानंतर वजीर मारला काय किंवा नाही मारला काय किंवा वेगळा काही चाली खेळल्या काय, जवळजवळ प्रत्येक व्हेरिएशनमध्ये काळ्या खेळाडूला फेवरेट पोझिशन होती किंवा पांढरा खेळाडू चेकमेट होत होता, म्हणून त्याने आपली हार मान्य केली आणि विक्टर कोर्शनोईने हा डाव अशा प्रकारे जिंकला जिथं त्याने शेवटची चाल ही queen टेक्स E2 ही खेळली. तर I hope की तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.